पत्नीला पळवून नेल्याने पतीने तरुणाच्या गळ्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना हलखेडा तालुका मुक्ताईनगर येथे शनिवारी सायंकाळी घडली. मिळालेल्या माहितीनुसार जोंधनखेडा येथील रोहिदास राठोड याने राहुल लवंग चव्हाण राहणार लालगोटा तालुका मुक्ताईनगर याच्या पत्नीस पळवून नेले होते. त्याचा राग राहुल याच्या मनात होता. दिनांक आठ रोजी रोहिदास याला पकडून हलखेडा येथील नरलाल पवार यांच्या घरासमोर ओढत नेले आणि त्याच्या गळ्यावर धारदार चाकूने वार करत त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात रोहिदास राठोड हा गंभीर जखमी झाला. ही घटना शनिवारी संध्याकाळी घडली. पोलीस चौकीचे सहाय्यक फौजदार संतोष चौधरी, प्रदीप इंगळे, हरीश गवडी, गोपीचंद सोनवणे, सागर सावे, राहुल नावकर, अनिल देवरे हे घटनास्थळी पोहोचले. रोहिदास याला गंभीर अवस्थेत मुक्ताईनगर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच हल्ला करणाऱ्या राहुल लवंग चव्हाण याला ताब्यात घेतले. संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक नागेश मोहित यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दुनगहू पुढील तपास करत आहेत. सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.